शीर्षक: पृथ्वी कशी तयार झाली? एक स्मार्ट गोष्ट. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे SMART STORY IN MARATHI या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक खूपच रंजक आणि माहितीपूर्ण गोष्ट पाहणार आहोत. ही आपली पृथ्वी नक्की कशी तयार झाली? चला तर मग सुरू करूया. पार्ट 1, सुरुवात. असं मानलं जातं की आजपासून जवळपास 4.5 अब्ज वर्षांपूर्वी आपली पृथ्वी अस्तित्वात आली. तेव्हा काहीच नव्हतं, फक्त एक मोठा स्फोट, ज्याला आपण म्हणतो बिग बँग. या स्फोटानंतर विश्वात उष्णता, धूळ आणि गॅस भरून गेले. ही धूळ आणि गॅस हळूहळू एकत्र आले आणि त्यातून तयार झाला सूर्य. पार्ट 2, पृथ्वीचा जन्म. सूर्य तयार झाल्यावर त्याच्या भोवती फिरणाऱ्या उरलेल्या धुळीच्या आणि गॅसच्या ढगातून तयार झाले ग्रह. त्याच प्रक्रियेत सूर्याच्या आकर्षणामुळे हळूहळू धुलीकण एकत्र आले आणि निर्माण झाली आपली पृथ्वी. सुरुवातीला पृथ्वी एक अगदी गरम गोळा होती, जिथे कुठलंच जीवन नव्हतं. पार्ट 3, थंड होणं आणि पाणी निर्माण. हजारो लाखो वर्षांनी पृथ्वी हळूहळू थंड व्हायला लागली. पृष्ठभाग थोडा थोडा घन झाला. मग आकाशातून आले उल्कापिंड, ज्यांच्यामध्ये होते पाण्याचे अणू. अनेक स्फोट, वीज आणि पाऊस यामुळे पृथ्वीवर हळूहळू पाण्याचे साठे तयार झाले. सागर, नद्या आणि तलाव. पार्ट 4, जीवनाची सुरुवात. या पाण्यातूनच हळूहळू जीवन निर्माण झालं. सर्वात पहिले सजीव सूक्ष्म जीव पाण्यात जन्माला आले. कोट्यवधी वर्षांनी हे जीव बदलत गेले आणि तयार झाले मासे, प्राणी आणि अखेर माणूस. पार्ट 5, आजची पृथ्वी. आज आपल्याला दिसणारी ही सुंदर पृथ्वी निळ्या सागरांनी, हिरव्या जंगलांनी, पर्वतरांगा आणि विविध सजीवांनी भरलेली. ही लाखो वर्षांच्या प्रक्रियेमुळे तयार झाली आहे. हे सर्व ऐकून वाटतं ना, किती अद्भुत आहे आपलं पृथ्वीचं अस्तित्व. तर मित्रांनो, ही होती पृथ्वीच्या निर्मितीची एक स्मार्ट गोष्ट. तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक द्या. कॉमेंट करून सांगा अजून कुठल्या गोष्टी तुम्हाला ऐकायच्या आहेत. आणि हो, SMART STORY IN MARATHIला subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका अनोख्या गोष्टीसह.